पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Sharad Mohol यांनी कायम हिंदुत्वासाठी काम केलं. मोहोळ कुटुंबियांसोबत आम्ही कायम आहोत, असे भारतीय जनता पक्षाचे नेते Nitesh Rane यांनी सांगितलं. मोहोळ खून प्रकरणात तपास योग्य दिशेने सुरू असल्याचे राणे यांनी नमूद केले. राणे यांनी सोमवारी मोहोळ कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी पत्नी स्वाती मोहोळ यांचे सांत्वन केले. त्यानंतर ते म्हणाले, मोहोळ यांनी हिंदुत्वासाठी काम केले, सामान्यांच्या अडचणी सोडवल्या. या कुटुंबांच्या पाठीशी उभे राहणे हे आमचे काम आहे. कुख्यात गुंड संदीप मोहोळ याचा Sharad Mohol हा अत्यंत विश्वासू साथीदार होता. जर्मन बेकरी प्रकरणातला आरोपी कातील सिद्दीकीचा येरवड्यातील अंडासेलमध्ये मोहोळ गँगने पायजमाच्या नाडीने आवळून खून केला. या खुनात प्रमुख सहभाग होता तो शरद मोहोळचा. Sharad Mohol या खुनामुळे चर्चेत आला होता. 4 ऑक्टोबर 2006 या दिवशी पौड फाटा भागात संदीप मोहोळला प्रतिस्पर्धी गँगने म्हणजे मारणे गँगने संपवलं. त्यानंतर शरद मोहोळने निलायम चित्रपटगृह परिसरात असलेल्या एका उपगृहात प्रतिस्पर्धी गणेश मारणे टोळीतील किशोर उर्फ पिंटू मारणेला गोळ्या घालून संपवलं होतं. या प्रकरणात Sharad Mohol आणि त्याचा साथीदार अलोक भालेरावला अटक झाली होती. 26 जून 2016 या दिवशी कातील सिद्दीकी प्रकरणात शरद मोहोळची सुटका झाली. यानंतर Sharad Mohol विविध राजकीय आणि सामाजिक कार्यक्रमात सहभागी होत होता. मोहोळ कुटुंबियांच्या भेटीपूर्वी पहा काय म्हणाले Nitesh Rane.
हे हिंदुत्वासाठी सातत्याने झगडणारं आणि संघर्ष करणारं आणि हिंदुत्वासाठी भक्कम पद्धतीने भूमिका घेणारं कुटुंब आहे. माझी ही भेट कुठेही राजकीय भेट नाही, पण कौटुंबिक भेट आहे. म्हणून मोहोळ वाहिनींना या संकटाच्या काळात त्यांच्याबरोबर उभं राहणं, त्यांना आधार देणं हे हिंदू म्हणून हे माझं कर्तव्य म्हणून मी आज तिथे जात आहे. त्यांचा भेटून त्यांना आधार देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. जे जे हिंदुत्ववादी विचाराचं काम प्रखरतेने करतात त्यांच्या बाजूने उभं राहणं हे आमची संस्कृती असल्यामुळे आज मी 5 वाजता पुण्याला त्यांच्या कोथरूडच्या घरी त्यांना भेटायला जात आहे.